पावसाळा ऋतू लागल्यानंतरही यावर्षी तब्बल जून महिना आणि अर्धा जून महिन्यापर्यंत पावसाने हजेरी लावली नव्हती. परिणामी शेतकऱ्यांपासून सर्वसामान्य नागरिकसुद्धा पावसाची मोठ्या आतुरतेने वाट बघत होते. शेवटी मात्र देवाने कृपा केल्यानंतर धारणी तालुक्यात गेल्या मंगळवारपासून सतत मुसळधार पाऊस सुरू असून सर्व प्रमुख नद्या आणि नाल्यांना पूर आल्याचे दिसून येत आहे. मेळघाटच्या जंगलामध्ये जोरदार पाऊस पडल्यानंतर दिया गावापासून वाहणाऱ्या सिपना नदीपात्रात पूर आले होते. त्यामध्ये गेल्या 10 जुलै रोजी दिया येथील रहिवासी शांतीलाल वाहून गेल्याने त्याचा दुःखद मृत्यू झाला होता. यालाच अनुसरून स्थानिक प्रशासनाने संपूर्ण तालुक्यातील नागरिकांना सावध राहण्याबाबत आवाहन केले असून प्रशासनाने दिलेल्या सूचनेचे तंतोतंत पालन करण्याबाबत सुद्धा विनंती केली आहे. धारणी तालुक्यात सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन प्रभावित झाले असून संबंधित प्रशासन नागरिकांना सहकार्य करण्याकरिता सर्वतोपरी प्रयत्न करीत असल्याचे निदर्शनास येत आहे. नागरिकांनी पावसाच्या पाण्यामुळे गढूळ झालेल्या पाण्याचे सेवन करू नये असे आवाहन सुद्धा संबंधित प्रशासनाकडून करण्यात आले आहे. आपल्या घराजवळील तसेच संपूर्ण गावातील परिसर जास्तीत जास्त प्रमाणात स्वच्छ ठेवण्याचे प्रयत्न ग्रामपंचायत प्रशासनाच्या सहकार्याने ग्रामस्थांनी करण्याची गरज असून गावात कोणत्याही ठिकाणी घाण सांडपाणी साचणार नाही याची दक्षता घेण्याची सुद्धा सक्त गरज आहे. धारणीचे प्रकल्प अधिकारी तसेच सहाय्यक अधिकारी सावंतकुमार, पोलीस उपविभागीय अधिकारी गोहर हसन, तहसीलदार प्रदीप शेवाडे आणि पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी समस्त नागरिकांना सावध राहण्याबाबत आवाहन केले असून कोणतीही आपत्ती आल्यास तात्काळ संबंधित प्रशासनाला माहिती देण्याबाबत सुद्धा विनंती केली आहे. हवामान विभागाने पुढच्या 24 तासात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली असून नागरिकांनी अत्यावश्यक असल्यास घराबाहेर पडावे, अन्यथा घरी राहून सुरक्षित राहावे असे आवाहन सुद्धा प्रशासनाकडून करण्यात आले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.